हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. तर कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? तर आम्ही सुद्धा बरे आहेत. आणि आत्ता सकाळचे वाजले आहेत, 9 वाजले आहेत. खुशी गेली शाळेत, आर्यन आहे आतमध्ये खेळतोय आणि मी आहे बसलेले आहे. म्हटलं थोडंसं, कारण की इकडं खूप थंडी आहे आणि मग थोडंसं ऊन येत आहे इथं, तर बसली मी दरवाजातच बसली असं उन्हात थोडंसं. म्हटलं व्हिडिओ बनवावं, तुमच्याशी बोलावं म्हटलं. तर व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ बनवायचा आज असा विषय आहे की ज्यावेळेस आम्ही तिकडनं इंडियावरून रिटर्न आलो त्यावेळेस मला जास्त काही व्हिडिओ बनवता आला नाही, कारण की त्यावेळेस आर्यनची एवढी तब्येत खराब झाली होती, म्हणजे इंडियामध्येच त्याची तब्येत खराब झालेली होती. पण एअरपोर्टवरती आल्यानंतर म्हणजे हा हाँगकाँगपर्यंत तो चांगला होता. त्याच्यानंतर मग त्याला एवढी उलटी व्हायला लागली, बापरे, खूप म्हणजे खूप उलटी व्हायला लागली. आणि उलटी झाल्यानंतर त्याला जुलाब पण व्हायला लागले, जुलाब त्याच्यामुळं मग तो एवढा एवढा विकनेस झाला होता, खूप म्हणजे खूप झाला होता. त्याच्यामुळं काय मी व्हिडिओ बनवलीच नाही आणि मोबाईलची चार्जिंग पण नव्हती. तरी पण हाँगकाँगला जाऊन आम्हाला जवळजवळ आम्ही 5-6 तास आम्ही तिथं थांबलेलो होतो. आम्हाला रेस्ट करायला भेटलं होतं, कारण की आमची प्लेन लेट होती. त्याच्यामुळं आम्ही मग तिथं रेस्ट वगैरे केलं मुलांनी. मग तिथं थोडंसं चार्जिंग करायला वेळ भेटला होता, त्याच्यामुळे मग थोडं केला होता. पण आर्यनला खूपच म्हणजे त्रास होतो, त्याच्यामुळे मी मोबाईलकडे बघितलंच नाही. मी थोडंसं येताना फक्त एअरपोर्टवरती मी रेकॉर्ड केलेलं आहे, तेवढं मी या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवेन.
<laughs> तिला तिला लय लाड आहे तिचं.
चॉकलेट नाही पण उलट कोणत्याशी जामी नाही पण आम्ही हाय हाय खायचे का ना?
हा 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 बाहेर विचार ना, बाहेर मध्ये सगळं हॉस्पिटलला गेले असतील, सगळे हॉस्पिटलला गेले.
मी आलो एअरपोर्टला, बघतो, बघ तुला जर ट्राय करून पाठवतो.
हे काय, मुंबई एअरपोर्टला पोहोचलो आपण. To Australia. Yes बेटा.
मी पैसे तुम्हाला पाठवू की त्यांना पाठवू?
व्हिडिओ चालू झाला.
सकाळ झाली का? रात्री झाले.
तर हे हाँगकाँगचं आहे. तर आर्यन बघा, आर्यन खुशीला बरं नव्हतं तर इथं झोपले होते. बघू शकता तुम्ही.
तर आमची रिटर्न जर्नी खूप कठीण होते आणि कारण की मुलं चांगले असले की प्रवास पण छान होतो आणि मुलांना जर बरं नसलं तर त्यांना सांभाळायचं हे वगैरे ते सगळं खूप अवघड जातं. त्याच्यामुळं कधी पण मुलांची तब्येत चांगली असली ना तर प्रवास कधी पण चांगला होतो. तर खूप म्हणजे खूपच अवघड गेली आमची म्हणजे फर्स्ट जर्नी. म्हणजे येत जाताना तर काय नाही, पण येताना खूप त्रास झाला. कारण की आर्यनला इंडियामध्ये असताना एवढा त्रास झाला, बापरे, खूपच आजारी होता तो, काही खात पण नव्हता, काय नाही. आणि तसंच त्याला आम्ही इकडं आणलं, कारण की तिकीट फक्त आम्ही एकच महिना इंडियामध्ये थांबलो होतो आणि परत आम्हाला इकडे यावं लागलं. तसंच मग खुशीला पण खूप त्रास झाला इंडियामध्ये, आर्यनला पण खूप त्रास झाला, कारण की इकडे 2 वर्ष झाल्यानंतर मग त्यांना इकडची सवय झाली होती. त्याच्यानंतर मग तिकडे अचानक गेले आणि मग त्यांना असं त्रास व्हायला लागला, असं झालेलं. त्याच्यामुळं मग आमची रिटर्न जर्नी खूपच म्हणजे खूपच कठीण गेली. तेच हे ह्या व्हिडिओमधून सांगायचं होतं तुम्हाला. अरे तसं नाही बेटा, आपण ब्लॉग बनवतोय ना, तसं नाही करायचं वेड्यासारखं. हं? सगळ्यांना हाय करून दे, सगळ्यांना हाय कर, सगळ्यांना हाय. आता तो काल परवा पडला होता, त्याच्यामुळे इथे आहे ना ते सीडीवरनं आम्ही मागे काम करत होतो आणि तो सीडीवरनं पडला तर त्याला इथं लागला, नशीब काय झालं नाही, आणि इथं डोक्याला पण लागला आहे त्याच्या. तर आता थोडंसं, आणि इकडं खूप थंडी पण आहे ना, त्याच्यामुळं त्याला सर्दी पण झालेली आहे. मला सुद्धा झाली होती, पण रात्री मी औषध गोळ्या घेतल्या, मग मला आता बरं वाटतंय. आणि अशी होती ही जर्नी, असं हेच मला सांगायचं होतं तुम्हाला. हा मी देते, चल. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच कनेक्ट राहा. आणि भेटूया आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. Take care, thank you so much.